तर पहा मित्रांनो, आयोजक एजन्सी I B P एसला खंडपीठाचे निर्देश. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, I B P S G परीक्षा कंडक्ट करणारी कंपनी आहे तिला खंडपीठाने या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. तर काय निर्देश दिले ते सविस्तर आपण पाहू. यामध्ये पहा, एकाच पदासाठी दोन परीक्षा एकाच दिवशी ठेवल्याबद्दल खंडपीठाने नाराजी व्यक्त केली, पण याचिकाकर्ते ऐनवेळी खंडपीठात आले. इतर उमेदवारांचा विचार करता नियोजित परीक्षा पुढे ढकलणे न्यायोचित होणार नाही असे मत व्यक्त करीत याचिका निकाली काढली. या ठिकाणी उमेदवार जे आहेत ते त्यांनी एक साधा अर्ज या ठिकाणी केला होता. तुम्ही पाहू शकता, उमेदवारांनी साधा अर्ज दाखल करून परीक्षा पुढे ढकलण्याची विनंती या कोर्टाला केलेली होती. त्याची दखल घेत त्यांच्या अर्जालाच याचिका म्हणून ग्राह्य धरून सुनावणी घेऊन वरीलप्रमाणे निर्देश दिले. म्हणजे या ठिकाणी कोर्टाने जे आहे तो साधा अर्जाला सुद्धा याचिका म्हणून दाखल केली आणि त्यावर सुनावणी केली. सुनावणी दरम्यान निर्णय जरी उमेदवारांकडून लागलेला नसला तरी सर्व उमेदवारांचा हा हिताचा निर्णय आहे. त्याचं कारण असं की यापुढे आता ज्या परीक्षा होतील, म्हणजे I B P S company विविध परीक्षा कंडक्ट करतेच, तर यापुढे I B P S जेव्हा परीक्षा कंडक्ट करेल त्यावेळेस दोन पोस्टचा पेपर जो आहे तो एकाच दिवशी येणार नाही. म्हणजे पहा, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या जागा निघत असतात. तुम्हीही दोन तीन चार ठिकाणी अर्ज केलेले असतीलच, तर त्यांचं काय होतं, एखादी डेट जी असते त्याच डेटला तुमचे एक्झॅक्टली दोन्ही पेपर येण्याची शक्यता असते. तर अशा वेळेस तुम्ही एकाच पेपरला त्या ठिकाणी जाऊ शकता. तर ही आणि आणि तुम्ही दोन अर्ज केलेले असतात, दोन्ही परीक्षेची फी जी आहे ती पूर्ण भरलेली असते, त्यामुळे तुमच्यावर त्या ठिकाणी अन्याय होतो असे न्यायालयाने या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे की तुम्ही जर दोन पदासाठी एकाच पोस्टमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जरी अर्ज केलेला असेल तर किमान तुमचा पेपर जो आहे तो वेगवेगळ्या वेगवेगळ्या दिवशी ठेवण्यात यावा, जेणेकरून तुम्ही दोन्ही पेपराला त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवू शकाल. तर पहा मित्रो, हा हा होता निर्णय. या ठिकाणी या उमेदवारांनी दोन डिपार्टमेंटमध्ये अर्ज केलेले होते. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र वक्फ बोर्ड आणि छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील विविध पदांच्या परीक्षा तीन ते पाच जानेवारी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये घेण्यात येणार होत्या. म्हणजे तीन ते पाच जानेवारी दरम्यान या परीक्षा होणार होत्या आणि त्यामध्ये दोन दो ठिकाणी उमेदवारांनी अर्ज केलेले होते आणि ते त्यांचं म्हणणं होतं की दोन्ही ठिकाणचा पेपर हा एकाच दिवशी आलेला आहे, तर ही परीक्षा पुढे ढकलण्यात यावी. परीक्षा पुढे या कारणाने ढकलली नाही की उमेदवार जे आहे ते ऐनवेळी कोर्टात दाखल झाले त्यामुळे आणि परीक्षा नियोजित आहे. पण नेक्स्ट टाईम जेव्हा पेपर होतील तेव्हा I B P S या ठिकाणी नक्कीच या निर्णयाच्या बाजूने म्हणजे विचार करेल आणि दोन्ही दिवशी म्हणजे दोन जे आहेत वेगवेगळे पेपर ते एकाच दिवशी येणार नाही याची काळजी घेईल. याचा फायदा तुम्हाला इतर आगामी काळात होणाऱ्या परीक्षांना नक्कीच होणार आहे. तर पहा मित्रो, ही होती महत्त्वाची I B P S संदर्भातील अपडेट. त्यासोबतच बरेच उमेदवार प्रश्न विचारत आहेत की आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक या पेपरचं काय, यांचा पेपर कधी होईल किंवा यांचं वेळापत्रक कधी येणार किंवा यांची परीक्षा कधी होईल. तर त्या संदर्भात अद्याप जी आहे ती ऑफिशियल अपडेट कोणतीही प्राप्त झालेली नाही. जशी ऑफिशियल अपडेट प्राप्त होईल किंवा वेळापत्रकासंदर्भात जी काही अपडेट येईल ते आपण चॅनलद्वारे कळवूच. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.